मित्रांनो, आज आपण उकळी गावामध्ये सुनील भाऊ सोनवणे यांच्याकडे आलेलो आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून की आपण जे मार्गदर्शन करतो त्याच्याबद्दल त्यांचं मन समाधान आहे की नाही. सुनील भाऊ, बोला, का आम्ही जे तुम्हाला औषधी मार्गदर्शन सांगतो त्याच्यात तुमचं मन समाधान आहे का?
समाधान आहे ना. तुम्ही KC 90 अमृत दिल्यावर या फळावर मारलं आणि माझा फळ टमाट्याचा आणि वांग्याचा एकदम एक नंबरमध्ये सक्सेस झालेला आहे. जाधव साहेब यांचे भरपूर उपकार आमच्यावर.
माल दाखवा. माल दाखवा हे.
हे बघा, माल पहा.
माल दाखवा टमाट्याचा. या पद्धतचा माल आलेला आहे. हे असे घड आहेत टोमॅटोला. आणि आपण दरवर्षीप्रमाणे आज 3 वर्ष झाले सुनील भाऊला मार्गदर्शन करतो, तर 3 वर्षामध्ये त्यांना कुठंच असं नाराजी झाली का तुमची?
बिलकुल नाही. प्लॉटिंगमध्ये एक नंबर, बाजारात विक्रीसाठी पण एक नंबर माल विकला.
इकडे शेतकरी मित्रांनो, पूर्ण असा एक 10-15 गुंठ्यामध्ये टोमॅटोचा प्लॉट आहे आणि इकडे 10-15 गुंठ्यामध्ये वांग्याचा प्लॉट आहे. स्टॉप करून जर असं वांगी दाखवतो.
साहेब, वांग्यात ना लगेच दाखवा ना.
इकडे 10 गुंठ्यामध्ये वांग्याचा पण प्लॉट आहे. वांग्याला वांगे पण चांगले आलेले आहेत, बघून घ्या. आणि एकदम उत्तम प्रतीचा असा प्लॉट जमलेला आहे यांचा टोमॅटोचा आणि वांग्याचा. समाधान आहे ना तुमचं?
नमस्कार.
धन्यवाद.